हाय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सगळ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथीबद्दल माहिती सांगणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. Thank you. तसं आज स्वामी समर्थांचा पुण्यतिथीबद्दल जाणून घेऊया. स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी चैत्र शुद्ध त्रयोदशी या दिवशी साजरी केली जाते. ही तिथी हिंदू पंचांगानुसार बदलत असली तरी इंग्रजी दिनदर्शिकेनुसार साधारणतः एप्रिल महिन्यात येते. स्वामी समर्थ महाराज यांचा समाधीचा दिवस म्हणजेच पुण्यतिथी 1878 साली 30 एप्रिल रोजी झाला. ते महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे समाधी झाले आणि तेथील समाधी मंदिर आजही लाखो भक्तांचे श्रद्धेचं स्थान आहे. यावर्षी 2025मध्ये पुण्यतिथी नक्की कोणत्या दिवशी आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर मग, श्री स्वामी समर्थ महाराजांनी 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे वटवृक्षाखाली समाधी घेतली. हिंदू पंचांगानुसार ही तिथी चैत्रशुद्ध त्रयोदशीला येते. स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचा तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. त्यांनी 600 वर्ष आयुष्य जगून आपल्या भक्तांना मार्गदर्शन केले. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या समाधीवेळी "भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे" हे वचन दिले होते. त्यांच्या या वचनामुळे आजही भक्तांना त्यांचा उपस्थितीची अनुभूती येते. स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीस्थळावर आजही लाखो भक्त दर्शनासाठी येतात आणि त्यांच्या आशीर्वादांचा अनुभव घेतात. आणि स्वामी समर्थ महाराजांचा शिक्षामध्ये धर्मयोगी, मेहनत, नशापणानुसार दूर राहणे, गुरूंचा वचनांचा आधार करणे आणि आध्यात्मिक मार्गांवर चालताना शुद्ध व धार्मिक वर्तन ठेवणे यांचा समावेश आहे. तसेच स्वामी समर्थ महाराजांची समाधी स्थळावर दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विशेष पूजा केली जातात आणि उत्सव आयोजित केले जातात. या दिवशी भक्त मोठ्या संख्येने अक्कलकोटमध्ये येतात आणि स्वामी समर्थांच्या चरणी नमन करतात. स्वामी समर्थ महाराजांच्या ते महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे समाधीस्थ झाले आणि तेथील समाधी मंदिर आजही लाखो भक्तांचा श्रद्धास्थान आहे. Thank you.